नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू.
तर बघा काय बातमी आहे. केंद्र सरकारने फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये सातवा वेतन आयोग सर स्थापन केला होता, ज्याची शिफारस एक जानेवारी दोन हजार सोळापासून लागू करण्यात आल्या होत्या, ज्याचा कार्यकाळ एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी संपेल. त्यामुळे आठवा वेतन आयोग एक जानेवारी दोन हजार सव्वीसपासून लागू होण्याची शक्यता आहे. याचा फायदा एकोणपन्नास लाख केंद्रीय कर्मचारी आणि पासष्ट लाख पेन्शनधारकांना मिळेल. पगार आणि पेन्शन किती वाढेल? मीडिया रिपोर्टनुसार पंतप्रधान मोदी सरकार आठव्या वेतन आयोगाअंतर्गत वेतनात एकशे आठ टक्केपर्यंत वाढ करू शकते. मात्र सरकारकडून असं कोणतीही अधिकृत घोषणा करण्यात आली नाही. फिटमेंट फॅक्टर एक पॉईंट एक पॉईंट ब्याण्णव ते दोन पॉईंट अठ्ठा दोन पॉईंट आठ दरम्यान असू शकतो. जर ते दोन पॉईंट आठवर निश्चित झाला तर किमान मूळ वेतन हे अठरा हजार ते सद सदतीस हजार चारशे रुपये आणि पेन्शन नऊ हजार ते अठरा हजार सातशे वीस रुपये असू शकते. जर फिटमेंट फॅक्टर दोन पॉईंट शहाऐंशी टक्केपर्यंत वाढवला गे वाढवला गेला तर फिटमेंट फॅक्टर एक पॉईंट ब्याण्णव ते दोन पॉईंट झिरो आठ दरम्यान असू शकते. जर तो दोन पॉईंट झिरो आठवर निश्चित झाला तर किमान मूळ वेतन अठरा हजार ते सदतीस हजार चारशे चाळीस रुपये आणि पेन्शन नऊ हजार ते अठरा हजार सातशे वीस रुपये असू शकते. जर फिटमेंट फॅक्टर दोन पॉईंट शहाऐंशी दोन पॉईंट शहाऐंशी टक्केपर्यंत वाढवला गेला तर किमान पगार अठरा हजारवरून एकावन्न हजार चारशे ऐंशी रुपये आणि पेन्शन नऊ हजारवरून पंचवीस हजार सातशे चाळीस रुपये वाढू शकते. मात्र वाढीचा दर मिळण्याची शक्यता कमी आहे. सातव्या वेतन आयोगाअंतर्गत फिटमेंट फॅक्टर दोन पॉईंट सत्तावन्न होता, ज्यामुळे किमान वेतन सात हजारवरून अठरा हजार रुपये झाले होतं. माजी अर्थसचिवाचं मत काय? तर भारतीय माजी अर्थसचिव सुभाष चंद्र गर्ग यांच्या मते फिटमेंट फॅक्टर ठरवताना एक जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंतचं मूळ वेतन आणि महागाई भत्ता विचारात घेतला जाईल. सध्या केंद्रीय कर्मचाऱ्यांचा भत्ता त्रेपन्न टक्के, दोन हजार पंचवीसपर्यंत तो साठ टक्केपर्यंत वाढवण्याचा अंदाज आहे. सहसा वेतन आयोग पंधरा ते तीस टक्के वाढीची शिफारस करतो. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ सुद्धा आवडल्यास लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.